ठाण्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून बॅनरबाजी, पक्ष कुणी चोरला? दुसऱ्याची गोष्ट चोरणं हे हिंदुत्व नाही, काय आहे हिंदुत्व? अशा आशयाचं बॅनर लावलं असून विशेष म्हणजे आपल्या प्रतिक्रिया आम्हाला व्हॉट्सअपवर कळवा असं सांगत व्हॉट्सअप नंबर देखील देण्यात आला. हे बॅनर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्याकडून लावण्यात आलं असल्याचं दिसतंय. त्यामुळे ठाण्यात या बॅनरनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.